जरांगी पाटलांचं जे काही काम आहे एक निष्पृह व्यक्तीमुळे त्यांच्याकडे लोक आता आकर्षित झालेलं आहे अशा वेळेला काहींना सुरू झालेला आहे हाकेचा बोलवता धनी वेगळा आहे लक्षात समान महाराष्ट्राला माहिती आहे आणि यांच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये अशा पद्धतीनं अतिरेकी टीका करायची आणि जो मा महाराष्ट्रातला एक सामंजस्य अशी सलोख्याची भावना आहे त्याला कुठं जर तडा लावण्याचं काम या माध्यमातून चालू आहे समाजासाठी काय पण आत पण खवा पण एक मराठा मराठा एक मराठा मराठा राज्यस्तरीय मराठा मेळावा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर येथे होणार आहे त्या सभेच्या नियोजनासाठी आज गडिंगलज येथे आजरा छंदगड व गडिंगलज तालुक्यातील प्रमुख मंडळींची बैठक पार पडली या सभेसाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंत मुळीक उर्फ नाना उपस्थित होते तसेच जिल्ह्यातील व तालुक्यातील प्रमुख मंडळी देखील उपस्थित होते आजच्या या सर्व कार्यक्रमाचे नेटके नियोजन अखिल भारतीय महासंघ गडींगळस तालुक्याचे अध्यक्ष श्री सुधीर उर्फ अप्पा शोने व त्यांच्या सहकार्याने केले होते तसे स्नेहभोजनाचे देखील आयोजन केले होते यावेळी वसंत मुळीक व अप्पा शोने यांनी कोल्हापूरच्या मेळावाबाबत सविस्तर माहिती दिली कोल्हापूर लाइवच्या माध्यमातून राष्ट्रपती शिवाजी महाराज अना अठ्ठावीस तारखेला कोल्हापूर येथे राज्यस्तरीय मेळावा पार पडत आहे नेमकं या मेळाव्याचं धोरण काय असणार आहे तमाम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने कोल्हापूर येथे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी येणार आहे यामध्ये मराठा समाजाचा जो काय महत्त्वाचा प्रश्न आहे तो आरक्षण आहे आणि त्याचबरोबर ज्या अन्य ज्या मागण्या आहेत त्यामध्ये कैलासचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळ असेल त्याचबरोबर सारखी संस्था असेल यामध्ये मुलांची होणार जी काही काही जळचेपे आहे संदर्भात आपण काय काम करायचं आहे आणि त्याच्याबरोबर ह्या दोन संस्था आणखीन समाजासाठी उपयुक्त होतील अशा विविध ब मागण्या करत असताना हे वर्ष रणरागिणी ताराराणी छत्रपतींचं तीनशे पन्नासावी जयंती वर्ष आहे त्यामुळं ज्या रणरागिणीनं औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूला या ठिकाणी नामवरण करून सात वर्ष लढा दिला त्या राणीचं स्मारक हे होत असता म्हणजे चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि तमाम देशभर महाराणी ताराबाईंचा इतिहास जावा हा सुद्धा मी यातून प्रयत्न करणार आहोत गडिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातील मराठ्यांना काय आवाहन करायला या मेळाव्यासाठी या ठिकाणी गडिंगल चंदगड आजरा इथं बहुल असा मराठ्यांचा भाग आहे त्यामुळे ह्या मेळाव्याला साधारणतः प्रत्येक गावातून किमान एक दोन एक दोन गा गाड्याच्या रूपाने जर लोक या ठिकाणी आले तर का एक समाज संघटनच्या दृष्टिकोनातून या अशा मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्याद्वारे आवाहन करीत आहे नाना लक्ष्मण कडून सातत्याने मराठा समाज असून ते या मनोज जरंगर यांच्यावर कायम टीकाटिपणी चालू आहे त्याच्यावरून काय बोलाल तुम्ही मनोज जरांगी पाटलांचं जे काही काम आहे एक निष्फूळ व्यक्तीमुळे त्यांच्याकडे कोट्यवधी लोकांचं आकर्षित झालेलं आहे अशा वेळेला काहींना सुरू झालेला आहे हाकेचा होता धनी वेगळा आहे लक्षात आहे समा महाराष्ट्राला माहिती आहे आणि यांच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये अशा पद्धतीनं अतिरेकी टीका करायची आणि जो मा महाराष्ट्रातला एक सामंजस्य अशी सलोख्याची भावना आहे त्याला कुठंतर तडा लावण्याचं काम ह्या माध्यमातून चालू आहे त्यामुळे मी ओबीसी बाजूला आम्ही सांगू इच्छितो हाकेसारख्याला आमच्या आमच्या नगर न्यायती परंतु जो शाहू महाराजांनी जो सलोखा दिलेला आहे सामंजस्य दिला आहे की आपण टिकवणं गरजेचं आहे आम्ही जे मागतोय ते कुठलं बेकायदेशीर मागत नाही जे हक्कानं जे आमच्या नोंदी आहेत अशा कुणबी दाखल्याचे आम्ही दाखले, दाखले मागत असल्यामुळं आमच्याकडे काही तर बनवे गेले नाही खोटंपणा का नाही जे रास्त आहे आणि कायद्याला धोरण ते मागतो त्यामुळं ओबीसी समाजाला सांगू इच्छितो की आपण गैरसमज करून घेऊ नका आपलं आणि तुमचं आणि आमचं नातं हे ना शाहू विचाराचं आहे यामध्ये कुठंही गैरमेळ नको गडिंग्लज तालुका व शहरातून तुमच्यावर एक मोठी जबाबदारी असणाऱ्या या मेळाव्यासाठी तरी एकंदरीत किती मराठी त्या मेळाव्यासाठी गडिंग्लज तालुक्यातून येत जाणार आहेत गडिंगून पंचवीसशे तीस गाड्या खोरल्या जाणार आहेत आणि तालुक्यातून हजारो जे लक्ष घेणार संख्येने आम्ही अधिवेशनात आला काय आवाहन करायला द्या तालुक्यातील आपल्या मराठ्यांना मराठा समाजाच्या होण्यासाठी जरंगे पटलांनी जे बिनस्वा बिन कामं केलेली आहेत काय आणि आमचं नाना मुळीक राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे अधिवेशनाची फुलाब जिल्ह्याला परतमधून मिळालेली आहे या अधिवेशन आम्ही जोरात नेटानं पार पडू समाजासाठी काय पण आज पण पण एक मराठा एक मराठा